जय जिजाऊ, जय शिवराय. 20 तारखेला मी उपोषण पकडलेले, अमर उपोषण, सायाळ येथे पूर्णा रोडवर आमच्या नांदेड उत्तर तालुक्याच्या वतीनं मग तिसरं वेळेस उपोषण आहे इथं, त्याच गावामध्ये, त्याच जाग्यामध्ये. आज माझी अचानक तब्येत बिघडली. लिमगावचे डॉक्टर आले, त्यांनी काही ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट देता वेळेस काही थोडी बाधा झाली, रिॲक्शन झालं इंजेक्शनामुळं. माझी तब्येत लय हलावली. मग ॲम्ब्युलन्स बोलून इथं सरकारी दवाखान्यामध्ये मला इथं दाखल केलेले आहे. आज येऊनही मला 2-4 घंटे झाले. आता काही टेस्ट वगैरे, रिपोर्ट, रक्त लघवी तपासणी, बाटल्या लावण्याची प्रतिक्रिया चालू आहे. आता माझं एवढे आमची मराठी माणसाच्या हलवण्याचं एकच कारण आहे, कारण का या भारत देशामध्ये सिस्टम बरोबर राहिले नाही, राजकीय लोकांचं, अधिकाऱ्याचं, त्याच्यामुळं आमचे परेशानी वाटले. आम्ही सिद्ध झालो, मागास असून सिद्ध झालेलो. आमच्या परंपरेच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. इतिहासात आम्हाला कुणबट म्हणलेलं आहे. पहिलं आमच्या छत्रपतीच्या ज्यावेळेस गादी अभिषेक होत होता, त्यावेळेस लोकांना तुम्ही शूद्र आहात अशी आमची इटंबना केलेली, नाकारलेले अभिषेकाला. राज्य हे राजा होऊ शकत नाही, पात्रता नाही, हे हलक्या जातीचा आहे म्हणून. ज्या ज्या वेळेस देवाधर्मावर सुद्धा आमच्या तुकाराम महाराजाचा हे गाथा बुडीला पाण्यामध्ये, आमच्या ज्ञानेश्वर महाराजाच्या आईबापाला आत्महत्या करायला लावली आणि त्यांना त्यांचा छेड केला. संत तुकोबाचा केला, संत तुकोबाचा केला. संभाजीराजाच्या हत्या करण्याचे कारण कोण होते? या लोकांना आतापर्यंत आमच्या मराठी माणसाचा छेड चालू आहे. हे काल सुद्धा पुण्यामधून आमिर शहानं आमच्या या फडणवीस साहेबांना सांगितलं, आदेशाची गरज नाही, ठोकून काढा या लोकांना, ठोकून काढा. म्हणजे आम्ही रास्त मागणी आमचे जरांगे भाऊ आमच्या धर्मगुरू मागतात आणि योग्य रीतीने ते काम करायले. त्याचं काय असं चुकीचं स्टेटमेंट देणार, त्यानं सरळ सरळ सांगितलेले, ज्या समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आरक्षण देण्यात यावे. त्यांना हक्कानं सर्व जातीसाठी काम चालू आहे. आज त्याची एवढी परेशानी, आज शरीर त्याचं साथ देणं, त्याच्या किडण्या खराब झाल्या, वेळोवेळी त्याचं उपोषण, चौथं पाचवं उपोषण आहे. आणि हमेशा या सरकारनं आम्हाला आश्वासन देऊन, आम्हाला वेळोवेळी कागदपत्र देऊन, आमच्या मुलाखती घेऊन, स्टेटमेंट घेऊन येऊन, मंत्री तंत्री येऊन बसून हे पाच सात वेळेस आम्हाला असं एवढं फसवणूक केलेली आहे. आता योग्य वेळ आहे आम्हाला, आता यांना छेडवायचं बंद बंद करा आणि आता बस करावं हे राजकारण. आणि हे कुणबी प्रमाणपत्राचा जेवढा भ्रष्टाचार झालेला आहे, आमचं आरक्षण दुसऱ्याला दिलेलं आहे 1984ला, ते आमचं आता पारित कायदा करून आमचं आरक्षण देण्यात यावं. आणि जरांगे भाऊची काही तब्येतचं बरं वाईट जर झालं तर या देशामध्ये हक्कार माजणार आहे. क्रांतिकारी बनू आम्ही.